अं, काय नाव म्हटलं सर?
गणेश पांडुरंग चव्हाण.
आणि कुठे राहणार?
मी राहतो चौरे प्लॉट, लेडी हॅडिंगच्या पाठीमागे.
अच्छा, बरं मला सांगा, कोण्या पद्धतीचा त्रास झाला होता तुम्हाला?
हां. मला दोन ते अडीच वर्षापासून कमरामध्ये त्रास होता, पाय.
दोन अडीच वर्षापासून.
हो.
बरं, आणि तुम्ही याचं ते केली असेल तपासणी वगैरे?
तपासणी वगैरे पहिलं दवाखान्यामध्ये दोन डॉक्टरकडे दाखवलं होती, पुण्याला पण केलं होतं, पण काहीच नाही फरक पडला.
बरं, दोन अडीच वर्षापासून त्रास तुम्हाला आहे हा.
हो.
आणि काय काम करता?
प्लंबरचं काम करतो.
प्लंबरचं काम करता, तर उचल खाचलचं काम तुम्हाला त्याच्यामध्ये राहते.
हां. हो. हो.
तर त्याचं काय ओपिनियन दिलं तर बघ, काय प्रॉब्लेम झाला म्हणून हा, म्हणजे डॉक्टर काय सांगत होतं, काय झालं तुम्हाला?
डॉक्टर सांगितलं होतं एम आर आर काढा.
हां.
तर मी म्हटलं, डॉक्टरला विचारलं की एम आर आर काढल्यावर बस, त्याच्यानंतर बसल्यानंतर काय करसान मग, पैसे परत देतान का तुम्ही?
हां. हां.
तर डॉक्टरने काय जवाब दिलाच नाही आहे.
पण एम आर आय काही इलाज नाही आहे. एम आर आय फक्त म्हणजे संशोधन आहे की बा काय झालं तकलीफ, तर मी एम आर तुम्ही काही काढला नाही.
हा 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 हो. नाही.
पण ओपिनियन काय झालं बा, काय प्रॉब्लेम आहे हा?
पहिलं एक्सरा काढला, हे काढला, पहिलं एक्सरा काढला होता.
हां.
नंतर म्हणे एम आर आर काढा.
बरं.
मी डॉक्टरला हेच विचारलं की बा एम आर आर काढल्यानंतर बसल का, पैसे लागेल तेवढं लावतो, बसल का?
हां. हां. बरं.
तर त्यांनी काही जवाब दिला नाही, त्यामुळे आम्ही ते एम आर बी काढला नाही, दवाखान्यात बंद केला.
हां. बरं बरं मला एक सांगा की ज्या ठिकाणी ऑपरेशनची गरज होती किंवा ज्या ठिकाणी आपल्याला एम आर आय काढून आतमध्ये मणक्यामध्ये गॅप दाखवला दाखवला असेल तुमच्या, तर तो निर्णय न घेता आपण लेपाचा निर्णय काढून घेतला बा?
हो हो हो. हां. कारण की मग त्या भरोसाच नाही राहिला त्याच्यावर काही.
ॲलोपॅथिकच्या ह्याच्यावर ऑपरेशनवर भरोसा नाही येतात म्हणून तुमचा विश्वास कसा बसला इकडे?
हां हा, दवाखान्यामध्ये भरोसाच नाही राहिला मला. इकडे याच्यासाठी की मला माझ्या मित्राने सांगितलं मला की मा त्याचा नस दबली होती, त्यांनी इथं केलं होतं, मग त्या त्या साह्याने मी इथं आलो.
काय म्हणत? बरं. बरं, की चला आपण हा लेपाचा निर्णय घेऊ बा, मा माझा ॲड्रेस तुला तुम्हाला.
हां. हा निर्णय घेतला आणि ते. हा.
बरं मला सांगा, त्या दिवशी जेव्हा तुम्ही माझ्याकडे आले त्या टाईमला जो तुम्हाला त्रास होता, तर आपला पहिला लेप लागला, तुम्ही स्वतःच घरी जाऊन लेप लावले, मी तर काही लावला नाही, तुम्हीच भरून नेली, तुम्ही स्वतः घरी लावलं, तुम्ही म्हणे मी घरीच लावतो बा.
हो. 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 लेप लावला. हो हो. बरोबर आहे, बरोबर. हो हो.
तर तुम्हाला पहिल्यात आणि आजच्या याच्यात किती चेंजेस वाटू राहिलं?
हो. मग साठ टक्के फरक वाटला एकदम.
याच्यामध्ये काही आपण त्याच्यात विशेष काही केलं का बा? तुम्हीच केलं जे काय केलं, म्हणजे लेपच तुम्ही नेला सगळा आणि विश्वास संपादन झाला तुमचा की जमते आपल्याला आता, आणि काही आयुर्वेदिक औषध घेतली पोटात.
काहीच नाही केलं. हो, मीच मीच केलं, लेप वगैरे मीच लावला, सर्व मीच केलं. हो. हा, जमलं. हो.
काय तुम्ही संदेश देऊ शकता जगाला की बा या संदर्भात या लेपामुळे असं होऊ शकतं, तुम्हाला अनुभव आला, तुमचा काय अनुभव सांगू शकता?
हो. अनुभव की बा लोकांना हे सांगू शकतो की बाबा तुम्ही दवाखान्यामध्ये काय जास्त हे हा.
त्याच्या पहिले त्याच्या पहिले हा निर्णय करून पाहायला हरकत नाही असा तुमचा.
हा निर्णय काढ, बरोबर आहे.
तू हे तुमचे मित्र आहेत, तुम्ही आता सुरुवातपासून यांच्यासोबत येऊ राहिले,
हो, हे.
हो.
तुम्हाला काय फरक दिसला याच्यात?
यांच्यात आता कसं भरपूर त्यांना मला मला कामावर जातो ना आम्ही, त्यावेळेस मला म्हणतात भरपूर आपल्याला फरक पडला बा, आपल्याला आता आयुर्वेदिकच हेच वापरायचं आपल्याला, बाकी दवाखान्यामध्ये कुठं जायचं नाही आहे.
हां, असं तर काही नाही की बा काहीतरी लोकांना चुत्यापुराचा धंदा आहे.
नाही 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 असं काहीच नाही, नाही काही नाही. हिचे शं तुमचं बरोबर आहे.
जरी आम्ही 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 तर आमचा इथं तारीफ करू, पण याचा रिझल्ट काय आहे हे तुम्हाला आम्हाला विचारायचं आहे.
यांचं तुमचं कसं आहे बरोबर, तुमचं म्हणणं जे आहे ते तुम्ही आम्हाला दाखवता करून, पण जे आमचं जे आमचं दुःख बसते ते आम्ही सांगू शकतो तुम्हाला की बा आमच्यानं फरक पडला आहे.
हां. हां, मोठ्या खर्चातून वाचू शकते माणूस.
हा मोठ्या मोठ्या स समजा ऑपरेशन झाले, काही कोणते काय दवाखान्याचे मोठे मोठे डॉक्टर लोक काही खर्च सांगतात, ऑपरेशन हे, त्याच्यापासून आपण बचावतो ना.
हां, त्याची इमर्जन्सीमध्ये त्याचीही गरज आहे म्हणा, पण हां, एवढं नव्हतं.
आणि पण ते इमर्जन्सी नाही ना आपलं हे एवढं, हे इमर्जन्सी पैसा जाऊन बसत नाही ना ते साहेब ते.
हां, आणि तो झालं ना, त्याचं म्हणणं आहे की मला फक्त काही पडला नाही फरक फरक.
आता हे कमी पैशामध्ये आपलं एवढा फरक पडला ना.
ओके ओके, असं आहे.
हा तर.
तर जनतेने ह्या गोष्टी ज्या काही ओळखायला पाहिजे नाही, असं तुम्ही समाजात सांगू शकता.
हो. ब बरोबर.
तर पहा मित्रांनो, यांना जो त्रास होता हा कमरीमध्ये एल फोर एल फाईव्हमध्ये गॅप होता आणि त्याच्यातून नस दबून त्यांना वन साईड सायटिका आणि तो टू साईड सायटिकावर गेला होता. तर यांनी माझ्याकडून लेप नेला आणि लेप त्यांनी स्वतः घरीच लावला. माझं असं म्हणणं आहे की बा घरघरामध्ये आपण स्वतः इलाज करू शकतो, फक्त डॉक्टरच्या भरवशावर राहिलं पाहिजे असं काही नाही. याच्यातून तुम्हाला अनुभव आला की तुम्ही स्वतः घरी करू शकले की नाही.
बरोबर. हो, हो.
तर जनतेने स्वतः घरी लेप नेऊन बी करू शकतात, असं काही नाही जरूर की माझ्याकडे यायला पाहिजे, नाही केलं पाहिजे. फक्त एकदम ते लावून घेणं, शिकून घेणं गरजेचं आहे.
बरं.
तर असा संदेश तुम्ही जगाला देऊ शकता की कसा जोरदार वाटला हा.
हो, हो.